मी झाड चंदन तुझ्या रूप रूप तुझ्या आज ते सख्या जवा पाहते सख्या.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ अलाइट मोशनवरती होणार आहे आणि व्हिडिओ एक नंबर झाला आहे. व्हिडिओ तुम्ही बघितला असेल सुरुवातीला आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि हा व्हिडिओ खास कपल्ससाठी आणि मुलींसाठी आणि वटपौर्णिमाबद्दल पण तुम्ही हा व्हिडिओ बनवू शकता. सर्व मी तुम्हाला मटेरियल दिलेले, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, जे काही बीटमार्क, सीएफएक्स, ऑल मटेरियल आहे त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला आता जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी काय करायचं, प्रोजेक्ट तुम्ही अशा प्रकारे बीटमार्क आणि एपिक जो काही प्रोजेक्ट आहे तर इनपुट करून घ्यायचे आणि त्यानंतर आधी आपलं जो काही बीटमार्क प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे आणि इथं मी तुम्हाला आधीपासून ग्रुप वगैरे आणि काही लॅरिक्स आणि रेक्टँगल वगैरे लावून दिलेले आहे, बघू शकता. तर सर्वात आधी काय करायचं, जे काही सुरुवातीचे आपले टोटल हे 4 ग्रुप आहे, तर हे 4 ग्रुपमध्ये तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. सिम्पल आता या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे. सुरुवातीला येऊन प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून तुम्ही तुमचा फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचा आहे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायची. आता जसं की इथून मी समजा अशा प्रकारे फोटो घ्यायचे आणि आधी शेवटीपर्यंत फोटोला अशा पद्धतीने ओढून घ्यायचे. नंतर फोटोला जो काही फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तरी ते क्लिक करून फोटोला अशा पद्धतीने पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करायचे आणि फोटोला अशा प्रकारे तुम्ही छोटं करून घ्यायचे, ठीक आहे. आणि वरती बरोबर ॲडजस्ट करून लावून घ्यायचे. सेम अशा प्रकारे जे काही आता बाकीचे हे 3 ग्रुप आहे तरी तिघे ग्रुपमध्ये पण सेम अशा प्रकारे पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता जे काही 4 ग्रुप होते तरी 4 ग्रुपमध्ये मी इथून फोटो लावून घेतलेले. त्यानंतर पुढे जे काही बीटमार्क आहे आपले तरी बीटमार्कप्रमाणे पण तुम्ही एक एक तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे 10.27 सेकंदाचे बीटमार्कवरती येऊन प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला अशा प्रकारे सुरुवात करायची. पुढच्या बीटमार्कवरतून पुढचा जो काही पार्ट असेल फोटोचा तर इथून याला कट करून टाकायची. सेम अशा प्रकारे शेवटीपर्यंत जेवढे आपले बीटमार्क आहे तर त्यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचे अशा प्रकारे फोटो लावून घ्या, ठीक आहे. आणि फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायची, 3 नंबर आयकॉनवरती क्लिक करून ही रेस ओढायची, त्यानंतर तुमचा फोटो झूम होऊन जाईल, ठीक आहे.
अशा प्रकारे पटापट शेवटीपर्यंत जे काही बीटमार्क आहे तर त्यांच्याप्रमाणे पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. तर मित्रांनो इथं बघू शकता शेवटीपर्यंत जेवढी सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी इथून फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे बीटमार्कप्रमाणे फोटो लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर अजून आपल्या व्हिडिओचा डायरेक्ट सुरुवातीला यायची. आधी काय करायचे, खाली हा रेक्टँगल बघू शकता, इथं आता डोळ्याचं आयकन मी बंद केलेले, तर इथून ऑन करून घ्यायचे आयकनला आणि रेक्टँगलच्या शेवटी यायचे आणि जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि रेक्टँगलला पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे आणि डोळ्याचं आयकन बंद असेल तर इथून याला ऑन करून घ्या, ठीक आहे. नंतर खाली एक लॅरिक्सची पण तुम्हाला लेअर दिसेल, तर सेम पद्धतीने अशा प्रकारे लेअरला पण पूर्णपणे वरती घेऊन घ्या, ठीक आहे. नंतर तुम्ही काय करायचं, अजून आपला जो काही 10.27 सेकंदाचा बीटमार्क आहे तर इथे यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून वटपौर्णिमा नावाचे जे काही PNG दिलेली मी तुम्हाला आपल्या जीप फाईलमध्ये, तर इथून हे PNG घेऊन शेवटीपर्यंत PNGला ओढून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, PNGला अशा प्रकारे खाली इथं लावून घ्यायचे, ठीक आहे. आणि जे फोटो इथं बसत नसतील मित्रांनो, म्हणजे इथं व्हाईट व्हाईट दिसत आहे बघू शकता या फोटोमध्ये, तर तुम्ही काय करायचं, फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमधून फोटोला थोडंसं वरती घेऊन घ्यायचे अशा पद्धतीने आणि थोडंसं झूम करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲडजस्ट करून घ्यायचे. त्यानंतर आता काय करायचे, अजून अशा पद्धतीने आपल्या 15.29 सेकंदावरती जो काही बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे. आता याच्या पुढचा जो काही हा फोटो असेल तर याच्यावरती यायचे, नंतर इफेक्ट्समध्ये यायचे, ॲड इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि त्यानंतर काय करायचे, खाली यायचे आणि खाली इथं तुम्हाला एक मेट मास्क की नावाचं हे जे काही ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही वाईप नावाचा जो काही हा इफेक्ट आहे इथून घ्यायचे आणि स्टँडर्ड सेटिंग्सवरती क्लिक करायचे. स्टार्टची रेस वाढवायची अशा पद्धतीने, नंतर आपला फोटो कमी होईल. त्यानंतर खाली यायचे आणि अँगल नावाचं ऑप्शन आहे तर इथून याला वाढून घ्यायचे. टोटल तुम्ही काय करायचे, 90 डिग्रीपर्यंत फिरून घ्यायचे. नंतर खाली यायचे, फेदरची रेसला तुम्ही वाढून घ्यायचे तुमच्या फोटोनुसार. तर इथून मला 27 सेकंद म्हणजे 27पर्यंत वाढून घेतो. पुन्हा स्टार्ट करायचं, स्टार्टची रेसला वाढून घ्यायचे आणि बघू शकता बराबर इथं आपली लॅरिक्स दिसत आहे. अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचे. नंतर पुन्हा या फोटोवरती क्लिक करायचे, 15.29 सेकंदाचे बीट मार्क वरती पुन्हा सुरुवातीला यायचे. नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून इथं हे जे काही प्लसचं आयकॉन दिलेलं आहे की, तर याच्यावरती क्लिक करायचे कीवरती, इथे एक की लागून जाईल बघू शकता. नंतर पुन्हा आपला जो काही फोटो आहे तर याच्या डायरेक्ट शेवटी यायचे, ठीक आहे. शेवटी आल्यानंतर काय करायचे, हे जे काही रेस आहे तर इथून हिला वाढवायचे, ठीक आहे. अशा पद्धतीने वाढवायचे, ठीक आहे. बघू शकता आपला फोटो अशा पद्धतीने खालून वरती येतोय, ठीक आहे. अशा पद्धतीने होऊन जाईल. जितके तुम्ही रेस वाढवणार तितका फास्ट तुमचा तो फोटो वरती येईल, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एवढा एक फोटोला सेटिंग करून घ्यायची. त्यानंतर आता काय करायचे, बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचं. जो काही पहिला फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट अशा पद्धतीने कॉपी करायचे, ठीक आहे. इफेक्ट्समध्ये येऊन कॉपी इफेक्ट करायचे. पुन्हा बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. अजून अशा प्रकारे आपला 10.27 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि याच्या पुढचे जे काही 5 फोटो आहे तर हे 5 फोटोंना अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये येऊन पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे. अशा प्रकारे पटापट हे 5 फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्या, ठीक आहे.
तर बघू शकता आता मी पाचही फोटोंना इफेक्ट पेस्ट केलेले. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचे आणि अजून अशा प्रकारे जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट कॉपी करून पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे. आता काय करायचे, अशा पद्धतीने आपल्या 20 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, खाली यायचे आणि याच्या पुढचा जो काही हा एक फोटो आहे तर इथून याला हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्ट ओपन करायचे. जो काही 3 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट पुन्हा कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे, आपला 25.27 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे. पुन्हा अजून आता जो काही हा पुढचा फोटो आहे तर याला हा इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे आणि आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्ट ओपन करायचे आणि जो काही आता 4 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे आणि जे काही छोटे छोटे आपले बघू शकता 1 2 3 4 5 फोटो आहे तर हे पाचही फोटोंना तुम्ही हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने तुम्ही हे पाचही फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्ट ओपन करून जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपले बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याला अशा पद्धतीने हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. त्यानंतर बघू शकता आता आपला पूर्णपणे व्हिडिओ बनून झालेला आहे. आता सिंपलवरती शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करून खालची क्वालिटीची रेस तुम्ही अशा पद्धतीने फुल वाढून घ्यायचे. एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.